तर गाईस, आता आम्ही आलोय Yana केव्हला आणि गाईस, तिथे आम्हाला खूप सारे मंकी भेटले. तर बघा, तिथे बसलाय. हे बघा, ते बघा गाईस, एक तिथे.
डोर लावा ना त्या साईडचा. अरे, त्या साईडचा.
बघा गाईस, मी ऐकले ही केव्स खूप ब्युटिफुल दिसतात. गाईस, ते बघा, तिथे खूप सारे आहेत. आत्ता एक इथं होता गायब झाला. 5 मिनिटापूर्वी आत्ता होता यार, गायब झाला. तिथं बसलेलं. तिथं गेलं सगळे. तिकडचा पण गायब झाला. तर गाईज, इथं खूप सारे माकड होते आणि गाईज, हे बघा, एक माकड इथे बसलेला. गाईज, एक सेकंड बाद दिसेल मला. हा, एक सेकंड. हा, तर इथे बघा, इथे एक माकड पण बसलेला आहे. खूप सारे माकड बसले.
तर गाईज, आता इथे 2 किलोमीटरची आता वॉक आहे Yana केव्हसाठी. गाईस, मी ऐकलंय तिथे खूप असा चांगला व्ह्यू येतो केव्हनी.
हॅलो.
ग्लॅड अँटी हॅलो बोलते गाईस. तर गाईस, आता इथून 2 किलोमीटरची ट्रिप आहे. तर गाईस, आता आम्ही इथून जाणार आहे. Preparation done, let's go.
तर गाईज, आता आम्ही इथे Yana केव्सवरती चढत होतो आणि गाईज, इथे खूप थकायला होत होतो. गाईज, तिथे माझं असं झालेलं. गाईज, तिथे खूप खूप थकायला होत होतं, कारण की आम्हाला वाटतं खूप छोटीशी वॉक आहे, पण गाईज, खूप मोठी वॉक होती तिथे.
Gladys, say something.
आणि आणि गाईज, तिथे खूप टाइमपर्यंत चालायला लागत होतं.
Where?
आणि गाईज, वरती गेल्यावरती गाईज, सगळ्यांचे पाय
Yana cave.
Cave we will explore now.
दुखत होते गाईज.
We are in Karnataka.
तर हे बघा guys, Glady aunty is enjoying.
We are in Karnataka. Yana Cave.
सगळे आता बसले आता आणि रेस्ट करतायत. हे बघा गाईज, आणि गाईज, तिथे समोर ना एक स्टॉप पण होता जिथे रिव्हर वॉटर भेटत होतं गाईज, आज जिथे मी बोलत होतो ॲक्च्युअल ओशन वॉटर.
यहाँ पे चल रहा है फोटो शूट.
तर गाईज, आता आम्ही आलो Yana caves मध्ये. तिथे गाईस खूप मोठी केव आहे. तिथे बॅट्स पण फिरतायत. चला.
चांगलं झालं पाहायला.
चल चल. अरे नाही, हे गेली काय?
मी करते.
अच्छा, ही व्हिडिओ म्हणून तुला बोललो मोबाईल ठेव, व्हिडिओ म्हणून. बॅगेत ना, जाऊ दे आता. मला हळू हळू ये म्हटलं, बाजूला फटाफट. जरा जरा जरी लागलं ना जोरात मार. चल पुढे चल. अरे पुढे चल, मी पाठी थांबतो सगळं. चल बाहुल्या, चल पटापट. बाहुल्यासारखं चालू नको, ताकद चल.
Naksh.
जय बजरंगा.
ते बघ, इकडून पण छान दिसत.
फोर्थ जाओ, उधर खड़े रहो, तुम्हारा फोर्थ का फोटो निकालती है.
Oh, excuse me, excuse me.
जाऊ दे त्यांना. ग्लॅडी.
हमारा व्हिडिओ बना, हमारा video.
Finally, we reached successfully 100 steps, 200 steps complete.
हमारा व्हिडिओ बना. चल भाई चल.
Not 200,
अरे आपल्याला पुढे पण जायचंय, राहायची सोय करायची आहे. ए बच्चा, स्लोप आहे हा. मागे या, दोघांनी मागे या. मागे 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 मागे. बघ बघ, मागे बोलतोय तरी पुढे पुढे करतो. छोटू, चल तू पुढे. तन्मय, हे पप्पा.
रूम बघितला?
नाही.
हा.
नाही.
आता आम्ही इथे वरती Yana caves ला आलेलो आणि गाईज, इथे यायला खूप थकायला झालेलं. आणि गाईज, आम्ही हे बघा, इथे फोटोज काढलेले लय खूप.